शेतीमध्ये सर्वाधिक वाद होण्याची कारणं जर कुठली असेल तर ती म्हणजे बांधावरणं. माझं इथून आहे, तुझं तिथून आहे, त्यानंतर हाणामाऱ्या होतात, त्यानंतर मग मोजणी करून घ्या, कोणाचं कुठून आहे, कोणाचं कुठून आहे, अशा पद्धतीच्या गोष्टी होतात. आणि तुम्हाला सांगायचं म्हणजे लाखो प्रकरणं या शेतीच्या वादासंदर्भातले पेंडिंग आहेत. आणि त्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुम्ही आज मोजणीला गेले तर सहा महिने, आठ महिने, वर्ष लागतंय, त्यानंतर ती मोजणी येते. ती मोजणी आल्यानंतर त्याच्यामध्ये कोणीतरी कोणाच्या तरी कोणीतरी अधिकारी ओळखीचा असतो, तो त्याच्यामध्ये इन्फ्लुएन्स करतो, त्याच्यामध्ये जो अंतर्भाव करतो आणि मग त्याच्यामध्ये परत सगळ्या गोष्टी बिचकतात, मग परत मोजणीला अर्ज करावा लागतो. याच्यामध्ये सगळं दिवाळं निघून जातं. अनेक शेतकरी कुटुंब याच्यामध्ये बर्बाद झालेले आहेत. परंतु या संदर्भात राज्याचे mahsul mantri chandrashekhar bawankule यांनी एक क्रांतिकारी निर्णय घेतलेला आहे. तो म्हणजे तुम्ही अर्ज केल्यापासून तीस दिवसाच्या आत तुमची मोजणी कंप्लीट होणार आहे. हे जो जी आर आहे किंवा हे जो निर्णय घेतलेला आहे याविषयी आपण थोडक्यात आणि सविस्तर सोप्या भाषेत जाणून घेऊयात. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. तुम्हाला मी स्क्रीनवर माननीय mahsul mantri यांचं अधिकृत फेसबुक पेज दाखवत आहे. त्याच्यावर त्यांनी ते नोटिफिकेशन शेअर केलेलं आहे, ज्याला आपण अधिसूचना म्हणतो, जी की महसूल, वन आणि भूमी अभिलेख या तीन विभागाच्या अंतर्गत येते. त्याच्यामध्ये पोट हिस्सा, हद्द कायम, बिनशेती, गुंठेवारी, संयुक्त भूसंपादन मोजणी, वन हक्क दावे मोजणी, नगर भूमापन मोजणी, सीमांकन आणि मालकी हक्कासाठी आवश्यक असणारी मोजणी प्रक्रिया आता जलद गतीने पूर्ण होणार आहे. आणि त्यांनी ते खाली नोटिफिकेशन आपल्यासोबत शेअर केलेलं आहे. खाली एक ओळ दिसते आहे, त्याच्यामध्ये तीस दिवसाच्या आत तुमचं त्या ठिकाणी जमीन मोजणीचा निपटारा करण्यात येणार आहे. अधिसूचनेमध्ये दोन गोष्टी आहेत. पहिली म्हणजे महाराष्ट्र जमीन महसूल सीमा व सीमाचिन्हे सुधारणा नियम दोन हजार पंचवीस असे म्हणावे आणि महाराष्ट्र जमीन महसूल सीमा व सीमाचिन्हे नियम एकोणीसशे एकोणसत्तर यांच्या नियम तेरा मध्ये पोट नियम तीन मधील जिल्हा निरीक्षक या मजकुरानंतर किंवा वेळोवेळी सुधारणा केल्याप्रमाणे शासन निर्णय महसूल व वन विभाग तीन ऑक्टोबर दोन हजार अकरा अन्वये मान्यता दिलेला परवानाधारक भूमापक हा मजकूर समाविष्ट करण्यात आलेला आहे. आता भूमापक म्हणजे काय, की ज्यांना शासनाने जमीन मोजण्याचे परवाने दिलेले आहेत असे व्यक्ती, त्यांना अधिकार किती असतात, तर त्यांना जमीन मोजणी करणे आणि त्या जमीन मोजणीचा अहवाल भूमी अभिलेखकडे पाठवणे इतकाच त्यांना अधिकार असतो, इतर कुठलाही त्यांना अधिकार नसतो. हे शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी माहिती असू द्यावं. अशा पद्धतीचा हा क्रांतिकारी निर्णय आहे, परंतु याची खरंच अंमलबजावणी होईल का याबद्दल शेतकऱ्यांच्या मनामध्ये शंका आहे. कारण की बावनकुळे साहेब खूप चांगले चांगले निर्णय घेत आहेत, परंतु त्याची प्रभावी अंमलबजावणी खालच्या स्तरावर होताना दिसत नाहीये. शेतकऱ्यांना किंवा नागरिकांना त्याचा थेट फायदा होताना दिसत नाहीये. त्याच्यामुळे बावनकुळे साहेबांनी जसे निर्णय घेतले त्या निर्णयाची प्रभावीपणे अंमलबजावणी करणं, त्यांचा इम्पॅक्ट दिसणं आणि त्याचा नागरिकांना शेतकऱ्यांना फायदा होणं, त्यांच्या डेली लाईफमध्ये फायदा होणं, त्यांचं कष्ट वाचणं, त्यांचा मानसिक त्रास वाचणं, याच्याकडे माननीय महसूल मंत्र्यांनी लक्ष देणं गरजेचं आहे. तुम्हाला काय वाटतं लिहा कमेंट्समध्ये. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.